नमस्कार. खरं तर तुम्हाला प्रत्यक्ष बोलायला मला आवडलं असतं, पण आता प्रत्यक्ष बोलू शकत नाही, त्यामुळं ह्या माध्यमातून तुमच्याशी संपर्क साधतोय. तुम्ही सगळे तरुण तरुणी आज अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कामामध्ये आलात, विवेकवाहिनीमध्ये काम केलं. इथून पुढं तुम्ही जीवनामध्ये ज्या काही गोष्टी करणार आहात त्या गोष्टीमध्ये खरं तर मी एक पुस्तक जे लिहिलेलं आहे, पावले चालती परिवर्तनाची वाट. माझ्या जीवनातील 50 वर्ष पूर्ण झाले. 25 वर्ष मी खरं तर अंधश्रद्धेत घालवले आणि 25 वर्ष अंधश्रद्धा निर्मूलनात घालवले. पण ह्या 25 वर्षामध्ये ज्या काही गोष्टी घडल्या, ज्या काही गोष्टी मला अनुभवायला मिळाल्या आणि आजच्या तरुण पिढीला मी त्याच्यातून काही सांगू इच्छितो. खरं तर आपल्याला जीवनामध्ये जगताना बऱ्याच वेळा कोणी नीट मार्गदर्शन करत नाही. माझी 25 वर्षामध्ये मी भरपूर वाचन केलं, पण काय वाचावं हे मला कोणी सांगितलं नव्हतं. त्यामुळं आधीचे 25 वर्षामध्ये कथा, कादंबऱ्या आणि अशा उपन्यास ह्या गोष्टीमध्ये मी भरपूर वेळ वाया घालवला. जीवनातील ज्याला बहुमूल्य वेळ ज्याला म्हणू आपण, तर हा वेळ देखील आपण कोणत्या कामासाठी वापरला गेला पाहिजे याचं चांगलं मार्गदर्शन आपल्याला काही वेळेला लाभत नाही. आणि ते त्यासाठी आवश्यक काय आहे, काय आपण वाचलं पाहिजे, या गोष्टी देखील खूप महत्त्वाच्या ठरतात. जीवनामध्ये आपण जे काही निर्णय घेतो, तो शिक्षणाबद्दलचा असू द्या, आपल्या तब्येतीबद्दलचा असू द्या, आपल्या घरातल्या येणाऱ्या समस्याबद्दलचा असू द्या, तर ह्याचा आपण सम्यकपणे विचार करतोय का, चारही बाजूने ह्या गोष्टींवर आपण विचार केलेला आहे का? मग आपल्याला संकट कोण ह्या जगामध्ये संकट नाही असं कोणीच नाही. प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये ह्या अडचणी येणार आहेत, संकट येणार आहेत, पण त्या संकटांवर मात करायची असेल तर पहिल्यांदा हे संकट काय आहे, खरं तर ते संकट आहे का ती अडचण आहे, ती पण आपण नीट समजून घेतलं पाहिजे. मग त्याची कारणं काय आहे, मग त्याच्यावर उपाय काय असू शकतात, या गोष्टीचा देखील आपण बारकाईने जेव्हा अभ्यास करू त्यावेळेला आपल्या लक्षात येईल की कदाचित ही समस्या आपण समजतो तेवढी गंभीर नाही. आणि मग त्या दृष्टीने जर आपण वाटचाल केली तर नक्कीच त्याच्यावर चांगलं उत्तर मिळू शकेल. वाचन ह्या गोष्टीला आपल्याला अजिबातच पर्याय नाही. आपल्याला मेंदू जो एक प्रकारचा कॉम्प्युटर आहे, संगणक आहे, त्या संगणकामध्ये देखील तुम्हाला काही गोष्टी फीड कराव्या लागतील आणि त्या फीड करण्यासाठी माध्यम जे आहे ते वाचन आहे. वाचनाला अद्याप अजून तरी पर्याय नाही मिळाला. तुम्हाला जर असं वाटेल की मी डॉक्टरांच्या व्हिडिओ क्लिप पाहिल, ऑडिओ ऐकेल, पण त्यापेक्षा तुम्ही जेव्हा वाचन कराल आणि वाचलेलं परत लिहून काढायला लागाल त्यावेळेला तुमच्या लक्षात येईल की बऱ्याच गोष्टी ह्या आपल्याला तेव्हा नीट समजल्या नाही, ऐकल्यामुळं, नुसत्याच ऐकल्यामुळं नाही समजत. हे डॉक्टरांबरोबर मी 25 वर्ष त्यांच्या सहवासात होतो. खूप भाषणं मी त्यांच्या असंख्य भाषणं ऐकले, व्हिडिओ CDs किंवा कॅसेट्स पण ऐकल्या. पण ते जेव्हा त्यांचं लिहिलेलं पुस्तक जेव्हा आपण वाचतो आणि त्याच्यावर जेव्हा आपण आपल्या मताने काही लिहायला जातो त्यावेळेला मग लक्षात येतं की आपल्या किती गोष्टी लक्षात राहिल्या. मग त्याच्यामुळे सतत आपल्याला वारंवार वाचन करायला पाहिजे. डॉक्टर दाभोळकरच नाही तर असे कितीतरी संत आणि समाजसुधारक आपल्या महाराष्ट्रामध्ये होऊन गेले, भारतामध्ये होऊन गेले, जगभरात अशा काही कितीतरी लोक आहेत की ज्यांचे पुस्तकं आपण वाचले पाहिजे. ते पुस्तकं वाचल्यानंतर मग आपली काही मतं ठरतात का ती देखील आपण तपासली पाहिजे. काय मतं आपण ठरवू शकू, मग आपली मतं देखील आपण दुसऱ्यांशी बोलून तपासली पाहिजे की मला जे वाटतं ते बरोबर आहे का नाही, ह्या चर्चा केल्या पाहिजे. मग त्याच्यासाठी वाचन हा सर्वात महत्त्वाचा घटक राहतो की वाचन आपण केलं पाहिजे. खरं तर वाचनाच्या आधी एक व्यायामाबद्दलचा माझा उल्लेख करावा लागेल. 2 वेळा मी विश्वविक्रम केला, पण त्याच्यासाठी तुम्हाला फिजिकल फिटनेस नसेल तर ह्या गोष्टी कदापिही शक्य नाही. त्याच्यासाठी फिजिकल फिटनेस इतका महत्त्वाचा असतो की तुमची तब्येत चांगली राहिली पाहिजे. तुमची तब्येत चांगली असेल तर बाकीच्या सगळ्या गोष्टी तुम्हाला ज्या काही मिळणार, तुम्ही जीवनामध्ये जे काही ध्येय ठेवले असेल तर त्याच्यासाठी तब्येत आवश्यक आहे. खूप लोक असे आहेत की ज्यांनी भरपूर जीवनामध्ये पैसे मिळवले, भरपूर त्यांच्याकडं सगळ्या गोष्टी आहेत, पण त्यांची तब्येत चांगली नाही, तर त्या गोष्टीचा ते ना स्वतः उपभोग घेऊ शकत ना त्यांना त्या गोष्टीतून आनंद मिळत. मग जीवनामध्ये आपल्याला तब्येत आपली चांगली राहिली पाहिजे. ह्याच्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की रोज आपण नियमित व्यायाम केला पाहिजे. नियमित व्यायाम या गोष्टीला देखील काहीही पर्याय नाही त्याला. म्हणजे आपल्या शरीरातील एक एक अवयवाची किंमत अब्जावधी रुपयापेक्षा पण जास्त आहे. कोणताही अवयव आपल्याला तसाच्या तसा परत मिळू शकत नाही. त्यामुळे आपल्या अवयवांची काळजी आपण घ्यायला शिकलं पाहिजे. आपल्या शरीराची माहिती आपण करून घेतली पाहिजे. त्याच्यासाठी व्यायाम ह्या गोष्टीला आता अजून तरी काही पर्याय नाही आणि तो नियमित केला पाहिजे. असं नाही की काही दिवस केला आणि मध्ये सोडला, असं करून चालत नाही. हा आयुष्यभर करावयाची गोष्ट आहे. त्यामुळे नियमित व्यायाम करा, चांगलं वाचन करा, व्यसन कोणतंही करू नका. कोणी कितीही मित्रमंडळी तुम्हाला आग्रहाला बळी पाडत असतील, कोणाच्या लग्नाची पार्टी असेल, कोणाच्या इलेक्शनच्या ह्याच्यामध्ये लोक बोलवतात, वेगवेगळ्या ठिकाणी गोष्टीचं सेलिब्रेशन असतं आणि तेव्हा सांगतात बियर म्हणजे दारू नाही. पण लक्षात ठेवा की बियर ही दारूचीच प्रकार आहे आणि त्या रस्त्याच्या कडेला पडलेला प्रत्येक दारुड्या माणूस जो आहे, जो व्यसनी झालेला आहे आणि आज त्याचं सगळं जीवन त्याच्यामध्ये वाया गेलेलं आहे, त्या सगळ्या लोकांनी कधीतरी अशी सुरुवात केलेली होती की बियरपासून सुरुवात केली होती, ही दारू नाही असं समजून केली होती, किंवा माझं माझं स्वतःवर कंट्रोल आहे असं म्हणणारे हे लोक होते. पण लक्षात घ्या, कोणता माणूस दारूपायी वाया जाईल हे कधीही सांगता येत नाही. त्यामुळं दारू असू द्या नाही तर कोणतंही व्यसन असू द्या, कोणतंही व्यसन तुम्ही करू नका, ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि त्यानंतर देखील कोणत्याही एखादी कला तर तुम्ही नक्कीच आत्मसात करा, ज्या कलेमध्ये तुम्हाला आनंद मिळेल. आणि खरं तर कोणतंही काम करताना त्याच्यात मजा आली पाहिजे. म्हणजे अंधश्रद्धा निर्मूलनाचं काम मी जेव्हा करतो तेव्हा मला त्याच्यात खूप मजा येते. आज तुमच्याशी पण संवाद साधताना मला एक मजाच मिळते आहे आणि मला हा संवाद साधायला, प्रत्यक्ष संवाद साधायला पण आवडला असतं, पण ठीक आहे, हरकत नाही. ज्या गोष्टी आज आपल्याकडे अवेलेबल आहेत त्या गोष्टीचा आपण वापर केला पाहिजे आणि त्या वापर करताना देखील आपल्याला सतत त्याच्यातून आनंद मिळाला पाहिजे. आणि खरं तर आनंदाच्या पुढचा शब्द डॉक्टर वापरायचे तो म्हणजे मज्जा. म्हणजे हे काम करताना जे काही तुम्ही काम कराल त्याच्यात जेव्हा तुम्हाला मजा हा शब्द अनुभवायला मिळेल, आनंद अनुभवायला मिळेल, त्यावेळेला नक्कीच तुम्हाला ते काम कधी जड वाटणार नाही, त्याच्यातल्या येणाऱ्या अडचणी तुम्हाला कधी मोठ्या वाटणार नाही आणि त्या सगळ्या अडचणीवर मात करून तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी करत राहाल. विज्ञानाचा अभ्यास करा. विज्ञानामध्ये भरपूर शास्त्र आहे, भूगोलशास्त्र, आपलं भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, जीवशास्त्र, प्रत्येक गोष्टीमध्ये इतक्या अद्भुत गोष्टी लपलेल्या आहेत. ज्या वेळेला तुम्ही म्हणजे मला खरं तर लहानपणापासून प्राण्यांविषयी खूप कुतूहल राहील, सापांविषयी तर प्रचंड कुतूहल राहील. मी खरं अंधश्रद्धा निर्मूलन समितीत या सापांच्या कुतूहलामुळं पण आलो असं मी लिहिलेलं आहे. पण ह्या ज्या गोष्टी आहेत ते प्रत्येक गोष्टीमध्ये इतकं विज्ञान आहे आणि जेव्हा जेव्हा तुम्ही त्याचा अभ्यास करायला जाता त्यावेळेला तुम्हाला त्याच्यातल्या नवीन नवीन गोष्टी कळतात. तर ह्या गोष्टी देखील नीट समजून घ्या. आपल्या भारताचा नाही, अख्ख्या जगाच्या इतिहासाचा नीट अभ्यास करा. इतिहास देखील खूप रंजक पद्धतीने आपल्याला समजून घेता येऊ शकतो. या पृथ्वीचा भूगोलाचा अभ्यास करा, खगोलाचा अभ्यास करा. प्रत्येक गोष्टीचा जेव्हा तुम्ही अभ्यास कराल त्यावेळेला तुम्हाला याच्यातली रंजकता आणि अद्भुतता कळेल. आणि ज्या वेळेला आपल्याला कळालेलं ज्ञान आपण जेव्हा दुसऱ्याला द्यायला जाऊ त्यावेळेला आपल्याच ज्ञानामध्ये भर पडलेली तुम्हाला जाणवेल. त्यामुळं मला तुम्हाला सगळ्यांना एक सांगायचं आहे, जीवनामध्ये काहीतरी ध्येय नक्की ठेवा. त्या ध्येयाची वाटचाल निश्चितपणे ठरवा कशा पद्धतीने, आणि लक्षात घ्या आपल्याला जीवनामध्ये मिळालेला वेळ खूप कमी असतो आणि तो चांगल्या चांगल्या कामासाठी वापरता येईल आणि ज्याच्यातून आपल्याला नक्कीच आनंद मिळेल अशा सगळ्या गोष्टी करा. धन्यवाद.